कार्यकर्त्यांनी मग कार्यकर्त्याच्या छत्र्या आहेत ना.
अहो, गाड्याच आमच्याच. अहो, आमच्याच आहेत.
मग तेच की तुमच्याच गाड्या तुम्ही छत्र्या नेणार, लोकांसाठी वाटायला आणले. ए, छत्री द्या रे.
Thank you.
Thank you. Appa, A Appa, Appa.
Sir, इकडे एक फोटो इकडे.
प्रताप सरनाईक साहेबांचा, प्रताप सरनाईक साहेबांचा.
हे काय माझ्याकडे
काय काय झालं काय?
चला सांगतो तुम्हाला, चला.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
ए भैया चल. हो का? विचार केली बाई, चल. छत्र्या घ्यायच्या. हा छत्र्या कार्यकर्त्याला आहे तो, लोकांना त्या घ्या. हो का? कार्यकर्त्यांनी मग कार्यकर्त्याच्या छत्र्या आहेत ना.
अहो, गाड्याच आमच्याच. अहो, आमच्याच आहेत.
मग तेच की तुमच्याच गाड्या तुम्ही छत्र्या नेणार, लोकांसाठी वाटायला आणले. ए लावा रे बातम्या सगळ्या व्यवस्थित.
अहो, आम्हाला तिकडे काही कार्यकर्त्याला द्यायचं म्हणून चाललेले आहेत.
असं नाही, आम्हाला माहिती आहे. चला.